आता आंबळे गावात आहे Purandar तालुक्यात. इथून पुढं Bhuleshwar ला 15 ते 20 किलोमीटर पुढं गेलो होतो आणि तिथं गेल्यानंतर विशालच्या लक्षात आलं की भाई आपला फोनच नाही. मग मला माहीत होतं की लास्ट टाईम फक्त या स्टँडमध्ये बसलो होतो आणि 15 ते 20 किलोमीटर अगदी जास्तीत जास्त 7 ते 8 मिनिटात पोहोचलो आणि डांबर ओलं झालंय, पण एवढ्या स्पीडमध्ये आलो, फोन लावत लावत आलो, फोन उचलला नाही कोणी. आणि विशालचा आयफोन 13 आहे आणि विशाल एवढा टेन्शनमध्ये होता, म्हणलं आता वहिनी मारणार आहेत. आणि इथं स्टँडमध्ये आलो आणि बघतोय तर मोबाईल नव्हता. आणि लास्टचा म्हटलं आता काय ऑप्शनच नाही आहे. फोन लावला तर एका मॅडमनी फोन उचलला आणि तो बोलले की तुम्ही आत्ता तलाठी ऑफिसमध्ये या, तिथं मोबाईल भेटेल तुम्हाला. मग आंबळेगावच्या तलाठी ऑफिसमध्ये गेलो, तिथं मोबाईल होता.
बाबांना गावलाय का?
तर त्या मॅडम जवळ एक बाबा होते, ते बसमधून उतरले आणि हां, आणि स्टँडमध्ये येऊन थांबले आणि त्यांना हा मोबाईल सापडला.
बुवा माळकरी.
त्यांना फोन उचलता येत नाही म्हणून त्यांनी आता कुठं मोबाईल द्यायचा म्हणून ग्रामपंचायत कार्यालय होतं, ते तलाठी ऑफिस वगैरे एकत्रच आहे, तिथं मोबाईल दिला.
बाबांना मॅडमला दिला.
मग तिथं गेल्यानंतर विशालचा आयफोन 13 मिळाला. मग आता मी बाबांचं घर इथून गावापासून खूप लांब होतं, बाबांना सोडून आलो त्यांच्या घरी आणि बाबांसोबत एक सेल्फी काढले, ते पुढं तुम्ही बघा व्हिडिओमध्ये.
बाबांना सोडून.
अशा लोकांमुळं खरं तर प्रामाणिकपणा आणि माणुसकीवर विश्वास आहे, <laughs> नाहीतर सगळी माणसं तशी उभ्यानंच टाकलेली आहेत. <laughs> नाही हा ना, पण खरं तर अशी जी बाबा वगैरे आता ते बुवा माणूस पण हा एक डुप्लिकेट बुवाचा मोबाईल एका ओरिजिनल बुवाला गावला.
बुवा माणसाचा बुवा माणसाला गावला. चला.
सो आता आपण Bhuleshwar ला निघालोय, परत Bhuleshwar ला निघालोय.
परत परत आता Bhuleshwar ला. तीन वेळा रस्ता चुकलोय आम्ही. पहिल्यांदा आम्हाला Dhavalgad वरनं Bhuleshwar ला जायचं होतं, आम्ही गेलो सासवड रोडला, तिथे विचारलं Bhuleshwar आहे, परत माघारी आलो. परत Bhuleshwar ला गेलो, मोबाईल राहिलो, परत माघारी आलो. आता परत Bhuleshwar ला निघालो.
आता
आता रस्ता चुकला तर मग
नाही, आता रस्ता चुकणार नाही, पण पाऊस येतोय.
आता चुकणार नाही.
फायनली Bhuleshwar ला निघालोय आपण.
आता स्टॉप मध्ये हा थांबणार नाही, हा स्टॉप कधी विसरणार नाही. अविस्मरणीय आंबळे गावातला Darekar वाड्याच्या समोरचा स्टॉप.
अविस्मरणीय विशाल Ambale Bhuleshwar let's go.
चला आता आम्ही पावसात भिजलेलो आहे खरं तर, पण आता काय दुःख वाटत.
Har Har Mahadev. चला.
हेच ते आजोबा ज्यांना मोबाईल सापडला आणि त्यांनी तो परत केला.